भरपूर सारे लेयर्स असलेली मस्त खमंग आणि खुसखुशीत अशी ghadichi batti कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. सोबतच खाण्यासाठी मस्त असं चविष्ट फोडणीचं वरण देखील पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस घरात भाजीला काही नसतं, मग अशा वेळेस अगदी मस्त झटपट अशी तुम्ही ही डाळ बट्टीची रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला तर मग लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण बट्टीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका ताटामध्ये इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना ते न चाळताच इथे आपल्याला वापरायचं आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं सेम त्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर थोडासा चोळून घालायचा आहे, जेणेकरून ओव्याचा जो फ्लेवर आहे तो ह्या बट्टीमध्ये अगदी छान असा उतरतो. त्यानंतर इथे मी धना जिरा पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर एक चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे. अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. तुमच्याकडे जर बडीशेप असेल तर ती सुद्धा तुम्ही थोडीशी बारीक करून यामध्ये घालू शकता. आता हे सर्व साहित्य सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर पोहे खाण्याच्या चमच्याने साधारण चार ते पाच चमचे इथे मी हे तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि हे सर्व पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचं सुद्धा यामध्ये मोहन घालू शकता. तर आता हे सर्व तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना ते खूप जास्त आपल्याला घट्ट देखील नाही आणि खूप जास्त सैलसर देखील नाही. आपण जसं चपातीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं म्हणजे आपल्याला पाण्याचा व्यवस्थित असा अंदाज येतो. तर हे बघा, अशा पद्धतीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट देखील नाही आणि खूप सैलसरसुद्धा नाही. आता ह्या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर बरोबर सहा असे इथे आपले ह्या पिठाचे गोळे इथे बनवून तयार झालेले आहे. आता पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त ही पोळी लाटताना इथे आपल्याला कुठेही सुक्या पिठाचा वापर वगैरे करायचा नाहीये. गरज वाटली तर तुम्ही थोडंसं तेलाचा हात याला लावू शकता आणि थोडंसं तेल लावून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण चपाती जशी लाटतो अगदी सेम त्याच पद्धतीने, फक्त त्यापेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला ही पोळी इथे लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की वरच्या साईडला हलकंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण ही ghadichi batti तयार करणार आहोत, म्हणजे ज्या घड्या आहेत त्या एकमेकांना चिटकणार नाही, त्यासाठी थोडंसं तेलाचा हात लावून घेतला. त्यानंतर एक बाजू आपल्याला अशी उचलून फोल्ड करायची आहे, पुन्हा त्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. दुसरी सुद्धा बाजू त्यावर अगदी अलगद आपल्याला ठेवायची आहे आणि पुन्हा त्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला ह्या घड्या दाबून घ्यायच्या नाही आहेत, नाहीतर मग आपली जी बट्टी आहे तिला व्यवस्थित असे लेयर्स येणार नाही. वरची सुद्धा बाजू थोडीशी फोल्ड करून घेतलेली आहे, पुन्हा त्याला देखील थोडंसं तेल लावलेलं आहे आणि खालची बाजू त्यावर ठेवलेली आहे. आणि आता अगदी चारही साईड आपल्याला ज्या आहेत त्या अगदी अलगद गोळा करायच्या आहे अशा पद्धतीने.
आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे, फक्त खूप जास्त हाताने याला व्यवस्थित असं दाबायचं नाहीये, नाहीतर मग बट्टीला पाहिजे तसे व्यवस्थित असे लेयर्स येणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे हा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने सर्व आपण तयार करून घेऊयात. तर इथे एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं, त्यावर सर्व हे गोळे ठेवलेले आहे. वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यावर आता आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. झाकण ठेवून कमीत कमी वीस मिनिटांसाठी आपल्याला ह्या ज्या बट्ट्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम तुम्ही इथे ठेवू शकता. तर बट्ट्या आपल्या होत आहेत तोपर्यंत आपण फोडणीचं वरण तयार करून घेऊया. त्यासाठी एका कुकरच्या डब्यामध्ये इथे मी तुरीची आणि मुगाची अशा दोन्ही एकत्र डाळी शिजवून घेतलेल्या आहे. डाळ शिजवताना ती अगदी छान व्यवस्थित अशी शिजली गेली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग बऱ्याच वेळेस वरण बनवल्यानंतर डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे असं व्हायला नको. त्यामुळे डाळ अगदी छान व्यवस्थित स्मूथ अशी इथे मी शिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीची छान मस्त डाळ शिजून आपली तयार झालेली आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. सहा ते सात लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा अगदी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता लसूण आणि हिरवी मिरची छान परतवून घेऊया. त्यानंतर यामध्ये अगदी एक छोट्या साईजचा टोमॅटो अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर साधारण मिनिटभरासाठी हा टोमॅटो परतवून घेऊया, म्हणजे छान तो मऊ आणि सॉफ्ट होईल. तर हे बघा, टोमॅटो अगदी एक ते दोन मिनिटात अगदी मस्त व्यवस्थित असा परतवून घेतलेला आहे, छान तो मऊ सॉफ्ट झालेला आहे. आता त्यानंतर यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे आणि अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे. अर्धा छोटा चमचा लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. आपण हिरवी मिरची देखील यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट थोडं कमी वापरलेलं आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये परतवून घेतले. त्यानंतर आपण तयार केलेली डाळ सर्व यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधं सोपं आणि झटपट असं हे फोडणीचं वरण इथे बनवून तयार होतं. आता डाळ खूप घट्ट आहे. आता तुम्हाला कितपत डाळ घट्ट किंवा पातळ हवी त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर साधारण दीड ते दोन ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये लगेचच चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे आणि वरण छान मस्त गोड तिखट होण्यासाठी इथे मी थोडासा गुळाचा एक छोटा खडा घेतलेला आहे, तो गूळ देखील यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता अगदी लो टू मीडियम फ्लेमवर साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला हे वरण जे आहे ते उकळवून घ्यायचं आहे.
आता बट्टीसोबत खाण्यासाठी बनवतोय त्यामुळे थोडंसं पाणी इथे मी जास्त वापरलेलं आहे. आता वरण उकळतंय तोपर्यंत इथे आपल्या बट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, छान व्यवस्थित अशा मी त्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर सर्व बट्ट्या इथे थोड्याशा गार करून घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा आपल्याला कट करता येतील. आता आपण ह्या बट्ट्या कट करून घेऊयात. तर एका बट्टीचे आपण चार तुकडे करून घेणार आहोत. तर अगदी मधोमध इथे मी कट करून घेतलेला आहे आणि पुन्हा मधोमध आपल्याला ही बट्टी कट करून घ्यायची आहे. म्हणजे एका बट्टीचे इथे बरोबर चार पीसेस आपण तयार करून घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे कट केलेली बट्टी बघू शकता, अगदी मस्त सुंदर असे बट्टीला लेयर्स पडलेले आहेत. तळल्यानंतर ह्या बट्टीला अजून छान असे लेयर्स येतात. तर हे बघा, अगदी एकूण एक बट्टीला मस्त असे लेयर्स पडलेले आहेत. खूप छान अशी ही ghadichi batti तयार होते. बनवायला सुद्धा अगदी साधी सोपी आहे आणि खायला सुद्धा तेवढीच मस्त छान लागते. तर दुसरी सुद्धा बट्टी अशाच पद्धतीने इथे कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता त्या बट्टीला सुद्धा अगदी मस्त सुंदर असे लेयर्स पडलेले आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व बट्ट्या आपण कट करून घेऊयात. तर सर्व बट्ट्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. लगेच आता आपण ह्या तळण्यासाठी घेऊया. तर गॅसवर कढाईमध्ये ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आता ही बट्टी सोडून घ्यायची आहे. एका वेळेस जेवढा मावेल तेवढ्या बट्ट्या आपण तळून घेणार आहोत. आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला सर्व साईडने अगदी छान एकसारख्या रंगावर ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. बट्टी तळताना गॅसची फ्लेम ही आपल्याला अगदी लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर जर तळल्या तर त्या बाहेरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये त्या कच्च्याच राहतील. त्यामुळे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान तळल्या की मस्त आतपर्यंत व्यवस्थित अशा त्या तळल्या जातात आणि छान मस्त खुसखुशीत अशी बट्टी तयार होते. तुम्ही बट्टीला लेयर्स पाहू शकता, मस्त असे लेयर्स सुटलेले आहेत. तर अजून थोडंसं आपण हिला तळून घेणार आहोत. तर हे बघा, सर्व साईडने अगदी छान मस्त एकसारखे बदामी रंगावर मी ही बट्टी तळून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातलं सर्व तेल अगदी निथळून जातं आणि अजिबात ह्या तेलकट होत नाही. हे बघा, मस्त अशा बट्ट्या तळून झालेल्या आहेत. आता एखाद्या टिश्यू पेपरवर आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व बट्ट्या आपण तळून घेऊया. तर इथे आपलं मस्त चविष्ट असं फोडणीचं वरणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता गॅस बंद करूया. तर इथे आपले मस्त भरपूर सारे लेयर्स असलेली खुसखुशीत अशी ghadichi batti बनवून तयार झालेली आहे. सोबतच फोडणीचं चविष्ट असं वरणसुद्धा तयार केलेलं आहे. ही बट्टी मस्त अशा पद्धतीने छान चुरून घेऊ शकता. वरून छान फोडणीचं वरण आणि साजूक तूप, अगदी मस्त असा हा बेत बनवून तयार होतो. शिवाय ही बट्टी बनवताना इथे आपण कुठेही सोडा, इनो काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा ह्या बट्ट्या अगदी छान मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही मस्त अशी डाळबट्टीची रेसिपी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.